भाजप कार्यकर्ता व भाजप आमदार संजय कुटे यांच्या वाहन चालक पंकज देशमुख मृत्यू प्रकरण चौकशीच्या मागणीसाठी जिल्ह्यातील सर्वपक्षीय शिष्टमंडळ जिल्हाधिकारी यांच्या भेटीला. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील भाजप कार्यकर्ता व भाजपाचे आमदार संजय कुटे यांच्या कार चालकाचा संशयास्पद मृत्यू गेल्या 3 मे रोजी झाला होता. आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागत असून पंकज देशमुख यांचा मृत्यू हा मृत्यू नसून घातपात असल्याचा संशय त्यांच्या पत्नीने केलेला आहे. त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी म्हटलं होतं, त्यानुसार या संपूर्ण प्रकरणाची CID चौकशी करण्याची मागणी ही सुनीता देशमुख यांनी केली होती. या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पक्षीय शिष्टमंडळ जिल्हाधिकारी यांना भेटून CID चौकशीची मागणी केली होती. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, काँग्रेसच्या प्रदेश सचिव स्वाती वाकेकर, ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्रीताई शेळके, शरद पवार गटाचे प्रसन्नजित पाटील व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. बुलढाणा माझा न्यूजसाठी प्रकाश जवगाले, बुलढाणा.
ताई, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी आहे?
माझी मागणी अशी आहे की माझ्या पतींचा जो तपास आहे तो CID कडून झाला पाहिजे, कारण की त्यांची जी हत्या आहे ते हत्याच झालेली आहे 100%. तर निपक्ष पद्धतीने त्यांचा जो तपास झाला पाहिजे.
गेल्या काही दिवसापूर्वी हा तपास उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे देण्यात आलेला आहे. काय नेमकं याच्यामध्ये अपडेट आहे सर?
एक महिना तर जो आहे तो तपास झालेलाच नाही कुठल्या प्रकारचा, कारण की मी स्वतः जाऊन जे आहे तपासासाठी विनवण्या करून जे आहे ते केलेलं आहे आणि एक महिन्यापर्यंत हा तपास जो आहे तो स्थगितच होता. त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारी जे DYSP sir आहेत सुधीर सर, त्यांच्याकडे हा तपास गेलेला आहे आणि त्यांना म्हणजे सुरुवातीपासून याच्यामध्ये गुंतागुंती आहे, त्यांना पण हा तपास आहे तो करण्यासाठी प्रॉब्लेम झाले. त्याच्यामुळे मला जो तपास आहे CID कडूनच पाहिजे, अशी माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना विनंती आहे.
या संदर्भात तुमचा काही कोणावर संशय आहे का किंवा तसं तुम्ही पोलीस अधिकाऱ्याला सांगितले का?
तसं मी सांगितलेलं आहे, तो तपासाचा भाग आहे, तपासानंतर समोर येणारच.
किती लोकांवर संशय तुम्ही व्यक्त हे केलेला आहे?
मी 2-3 जण नावं टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, तपासावरून पुढे येणारच.
त्यांना पोलिसांनी अटक केली आहे?
नाही.
ही जी तुम्ही ज्या 3-4 व्यक्तींची नाव सांगितली ते राजकीय आहेत का?
आहेत, त्याच्यामध्ये काही राजकीय आहेत, काही त्याच्या वैयक्तिक आहेत.
कशा कुठल्या वादातून ही हत्या झाली असावी, तुम्हाला काय अंदाज? संशय कसा आहे?
यांनी काही दिवसापूर्वी शेती घेतली होती, त्या शेतीवर पण खूप जणांच्या नजरा होत्या, म्हणजे अर्धी खरेदी झाली होती, अर्धी राहिली, त्याच्यातून पण काही वाद उत्पन्न झालेले होते. ते पण.